जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी, खेळूकरूशिकू. कागदी ग्लासापासून माझ्या विद्यार्थ्यांनी शिल्प बनवलेली आहेत. आपण पाहणार आहोत त्यांनी कशा प्रकारे सुंदर शिल्प बनवले आहेत ते.
माझं नाव पंकजा कैलास राऊत.
अतिशय छान असं शिल्प बनवलेलं आहे पंकजाने.
माझे नाव स्वप्नाली अशोक शेख.
छान, सुंदर.
माझं नाव पूनम भारत मारकड.
अतिशय छान.
माझे नाव शिल्पा बंडू वाघमारे.
छान, सुंदर.
माझे नाव स्वप्नाली सुखदेव पानवे.
अतिशय छान असं शिल्प बनवलेलं आहे.
माझे नाव रुक्मिणी मच्छिंदर लिंगे आहे.
छान.
माझे नाव शिवानी महादेव आनेराव आहे.
छान, अतिशय छान.
माझे नाव विद्या सतीश जाधव आहे.
छान, सुंदर.
माझे नाव सानिका बाजीराव गोरे आहे.
छान, सुंदर.
माझे नाव साक्षी नारायण आगलवे आहे.
अतिशय सुंदर असं शिल्प बनवले साक्षीने.
माझे नाव तेजस्विनी सतीश तांदळे.
छान, सुंदर.
माझे नाव अक्षरा राजाराव पावले.
छान.
माझे माझे नाव वर्षा मारुती शिंदे.
छान, अतिशय छान.
माझं नाव गुंजन बासक लिंगे.
छान.
माझं नाव ऋषिकेश बाळू शेळके.
छान, अतिशय छान.
माझं नाव अनिरुद्ध खंडू सुपनर.
मोठ्याने.
माझं नाव अनिरुद्ध खंडू सुपनर.
छान, मस्त.
माझं नाव सूरज सायनाथ शिंदे.
छान, अतिशय छान.
माझे नाव गोकुळ हनुमंत गायके.
छान, अतिशय छान.
माझे नाव अल्किशन वाईट शेख.
छान, अतिशय छान.
नमस्कार, माझे नाव तांदळे अनिल बिभीषण आहे.
छान, अतिशय छान.
माझं नाव संतोष परशुराम दुगुंडे.
छान, अतिशय छान.
माझे नाव शुभम सुभाष वाघमारे आहे.
छान.
माझे जालिंदर भागवत गोरे आहे.
छान.
माझं नाव यशराज लालसाहेब वाघमोडे आहे.
छान.
माझं नाव पवन भगवान देवकते आहे.
छान, अतिशय छान.
माझं माझं नाव महेश आहे.
हं. छान.
माझं नाव सुमीनाथ.
छान, अतिशय छान.